Sairam electronics and batteries आणि बजाज फायनान्स घेऊन येत आहे आपल्यासाठी भव्य lucky draw. Dussehra Diwali bumper lucky draw offer. Total एकवीस बक्षीस. पहिलं बक्षीस बजाज प्लॅटिना, दुसरं बक्षीस एलईडी टीव्ही, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस मोबाईल, पाचवं बक्षीस सायकल आणि बरीच बक्षिसं. ऑफर कालावधी एक ऑक्टोबर ते तीस नोव्हेंबर. शून्य टक्के down payment. Sairam electronics and batteries, Rahuri. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. कोणी कोणासाठी नवस करणं हे प्रेमाचं प्रतीक आहे. जनतेनं पन्नास वर्ष आम्हा पाचपुते कुटुंबियांवरती प्रेम केलं. डॉक्टर भांडवलकर यांनी मी विजयी व्हावं म्हणून माझ्या वजना इतके लाडू वाटण्याचा शेख मोहम्मद महाराज यांना नवस केला आणि कार्यकर्त्यांनी केलेला नवस फेडणं माझं काम आहे. तसेच प्रभाग क्रमांक एक मधील कार्यकर्त्यांनी गुरुवारचं औचित्य साधून पंगत ठेवली, याला उपस्थित राहणं माझं कर्तव्य मी समजतो, असं नवनिर्वाचित आमदार विक्रम पाचपुते यांनी म्हटलंय. ते म्हणालेत की विजय झाल्यानंतर दोन दिवस मुंबईमध्ये होतो. आज पहिल्यांदाच श्रीगोंदा शहरामध्ये शेख मोहम्मद महाराज मंदिरात दर्शनासाठी आलो आहे. इथून पुढे आता कामास सुरुवात करणार आहे.
नक्कीच माझ्यासाठी ही सौभाग्याची गोष्ट आहे की ज्या वेळेस एखाद्या व्यक्तीची कोणत्या गोष्टीमध्ये तुलना होते किंवा तुला होते, ती म्हणजे नक्कीच जनतेने आपल्याला कुठेतरी हा जनतेचा आशीर्वाद आहे आणि एक भावना आहे. त्यामुळे कार्यकर्त्यांच्या भावनेचा आदरणीय दादांनी कायम आदर केलेलाच आहे. त्यामुळे त्याच वाटचालीवर, त्याच पावलावर पाऊल चालत हे माझं तसं पाहिलं तर निवडणूक झाल्यानंतर, निकाल लागल्यानंतर मुंबईला दोन तीन दिवस गेले होते. त्यानंतर मी आज प्रथमच श्रीगोंद्याला आलो आणि सुरुवातच इथनं. मी अजूनही मला काष्टीला जायचंय. मी त्याच्या आधी पहिलं इथे आलो, शेख सं संत शेख मोहम्मद महाराजांचं दर्शन घेतलं. या ठिकाणी जी लाडू तुला होती ती झाली. त्यानंतर एक नंबर वार्डातील सर्व कार्यकर्त्यांनी आज पंगत ठेवली होती. दर गुरुवारी इथे पंगत असतेच, पण आज त्यांनी या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नवस केला होता आणि तो नवस फेडतात. शेवटी नवस कार्यकर्त्यांनी जरी केला असेल तो आमच्यासाठी केला आहे, त्यामुळे फेडणं हे आमचं कर्तव्य आहे. त्यामुळे आज या ठिकाणी उपस्थित राहिलो आणि नक्कीच हे माझ्या दृष्टिकोनातनं किंवा आमच्या कुटुंबाच्या दृष्टिकोनातनं हे जे आमच्या पाचपुते कुटुंबावरती गेले पन्नास वर्षापासून जे लोकांचं प्रेम आहे त्या प्रेमाचं आज हे खरं तर प्रतीक आहे. कारण एवढं सोपं नसतं कोणी नवस करणं आपल्यासाठी देवाचा. त्यामुळे नक्कीच हे आदरणीय दादांवरती, कुटुंबावरती असणाऱ्या प्रेमातनं हे या ठिकाणी आज पाहायला मिळतंय.
नमस्कार, मी डॉक्टर भांडवलकर. मी वीस तारखेला घरून मतदानाला निघायच्या अगोदर मोहम्मद महाराजांना नवस केला होता की विकीदादा आमचे चांगल्या मताने निवडून येऊ द्या, विकीदादांच्या वजना एवढे तुम्हाला मी लाडू आहे. त्याच्यामुळे आज ते विकीदादांचे आपण तुला केली आणि तेवढे लाडू हे करून आपण नवस पूर्ण केला. आणि विशेष म्हणजे योगायोगाने आम्हाला आज पंगत पण भेटली मोहम्मद महाराजांची, त्यामुळे ते पंगतीचं पण आम्ही एक नंबर वार्डाने पूर्ण सर्व कार्यकर्त्यांनी मिळून नियोजन केलं आणि ती पंगत पण आपली यशस्वी झाली.
सुहास कुलकर्णी, सी चोवीस तास, श्रीगोंदा.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.